नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहे गाव थोर वागलगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर अ, हे वर्ष आहे दोन हजार पंचवीस आणि बरेचसे शेतकरी यावर्षी कन्फ्यूज आहे की पुढच्या वर्षी आपण कोणतं क्रॉ क्रॉप करावं, कोणतं क्रॉप लावावं. मागच्या वर्षी बऱ्याचशा शेतकऱ्यांनी अ, आपलं जे नगदीचे दोन पिकं आहे, कापूस आणि मका, तर अ, मागच्या वर्षी मका या पिकाला बऱ्याचशा शेतकऱ्यांनी प्रिफरन्स चांगला दिला होता, कारण मकाला भाव चांगला होता आणि यील्डसुद्धा मागच्या वर्षी चांगलं होतं. पण यावर्षीची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती ही वेगळी आहे, कारण जे दुसरं कॅश क्रॉप आहे मका, त्यालासुद्धा यावर्षी भाव नाही आणि जे आपलं मेन कॅश क्रॉप आहे कापूस, त्यालासुद्धा भाव नाही. त्याच्यामुळं शेतकरी हे दुविधा मनस्थितीत सापडलेले आहेत की आता येणाऱ्या खरीप हंगामामध्ये आपण काय करावं, कापूस लावावा की मक्का लावावा. तर अ, तेच तुमचं आज मी जे तुमचं कन्फ्युजन आहे किंवा काय करावा, कोणता ठोस निर्णय घ्यावा हे सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. तर अ, जे शेतकरी हे दोन कॅश क्रॉपवर अवलंबून असतात त्यांना मी सांगू इच्छितो की आता कापसामध्ये क्रांती होत चाललेली आहे आणि या क्रांतीकडं आपल्याला वळणं गरजेचं आहे. आपण जर कापूस हा लागवड करणार आहोत किंवा कापूसचं जर आपल्याला चांगलं उत्पन्न घ्यायचं असेल तर आपल्याला आपल्या लागवड पद्धतीमध्ये किंवा आपल्या बियाण्यांमध्ये थोडाफार आपल्याला बदल करावा लागणार आहे, तरच आपल्याला उत्पन्न हे चांगलं होणार आहे. आपल्याला जर चांगलं उत्पन्न मिळालं तर निश्चितच आपला जो एकरीचा एकरी होणारा मुनाफा आहे तो आपल्याला चांगला होणार आहे. भाव थोडाफार खालीवर असला तरी आपल्याला अडचण येणार नाही. आपल्याला गरज आहे ही उत्पन्नाची. तर आपल्याला कापसामध्ये जर उत्पन्न वाढवायचं असेल तर आपल्याला या वर्षीपासून एक ध्यास घ्यायचा आहे की आपल्याला सगन क्रांती घ्या करायची आहे. सगन क्रांती म्हणजे काय, तर आपल्याला येणाऱ्या खरीप हंगामामध्ये जर कापूस लागवड करायचा असेल तर आपल्याला सघन लागवड पद्धतीने कापूस लागवड करायचा आहे. सघन लागवड पद्धत म्हणजे आपल्याला जवळजवळ लागवड करायची आहे, एकरी झाड संख्या आपल्याला वाढवायची आहे आणि आपल्याला कापसाचं ड्युरेशन जे आहे ते कमी करायचं आहे. आपला एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस दिवसामध्ये पूर्ण कापूस हा निघून आला पाहिजे. तर नुसता कापूसच निघून नाही आला पाहिजे, तर उत्पन्नसुद्धा हे कापसाचं चांगलं झालं पाहिजे. तर तीन बाय एक किंवा तीन बाय अर्धा फुटवर सुद्धा आपण लागवड केली आणि आपण जर हाईट मेंटेन ठेवली तर आपल्याला निश्चित उत्पन्न हे कापसाचं चांगलं मिळण्यास मदत होणार आहे. रेग्युलर उत्पन्नापेक्षा मिनिमम वीस ते पंचवीस टक्के आपल्याला उत्पन्न हे वाढीला मदत होणार आहे सघन क्रांतीमधून. तर आपल्याला येणाऱ्या हंगामामध्ये सघन क्रांती करायची आहे आणि एकरी झाड संख्या वाढवून आपल्याला आपलं उत्पन्न हे वाढवायचं आहे. आणि दुसरं एक, आता तुम्ही माझ्या पाठीमागं बघत असाल, आपण ज्याला पांढरं सोनं म्हणतो, तर तुम्हाला हे कलर सोनं पाठीमागं दिसत असेल, तर हे सुद्धा बियाणं न्यूजिवीडू सीड्स या कंपनीकडं अवेलेबल आहे. आपल्याला ज्या शेतकऱ्यांना कलर कापूस लावायची इच्छा आहे या सघन क्रांतीमध्ये ते कलर कापूससुद्धा लावू शकतात आणि चालू भावापेक्षा पाच ते दहा टक्के भाव या कलर कापसाला जास्त भेटतो. म्हणजेच काय, तर आपलं सघन क्रांतीमध्ये उत्पन्न तर वाढणारच, पुन्हा पाच ते दहा टक्के आपल्याला चालू हमी भावापेक्षा किंवा चालू मार्केट भावापेक्षा आपल्याला या कापसाला मिनिमम पाच ते दहा टक्के हा भाव वाढून मिळण्यास मदत होणार आहे. तर येणाऱ्या खरीप हंगामामध्ये जे शेतकरी कन्फ्यूज असताल की कोणतं कॅश क्रॉप करावं, तर शेतकऱ्यांना विनंती आहे की जे शेतकरी कापूस या पिकाकडे वळत असतात किंवा विचार करत आहे लागवड करायची का नाही, तर त्यांनी शाश्वत होऊन कापूस लागवड करावा, पण एकच ध्यास घेऊन करावा, सघन क्रांतीचा ध्यास घेऊन करावा. सघन लागवड पद्धतीमध्ये लागवड करावी. सघन लागवड पद्धत करताना लक्ष काय ठेवायचं आपल्याला, आपल्या झाडाची हाईट आपल्याला मेंटेन ठेवायची आहे. तर ती मेंटेन ठेवण्यासाठी बाजारात औषधं उपलब्ध आहे किंवा आपण टॉपिंग म्हणजे शेंडा कट करू शकतो. तर आपण इथं बघू शकतात, इथं कुठंही माझ्या डोक्याच्या आसपास हाईट गेलेली तुम्हाला दिसणार नाही, पूर्ण हे मेंटेन ठेवलेलं आपल्याला प्लॉट दिसत आहे. तर हा चमत्कार सारखे स्प्रे करून याला मेंटेन ठेवलेला आहे आणि पुन्हा शेंडा खुडून सुद्धा याला मेंटेन ठेवण्यात आलेला आहे. तर कापसाची हाईट आपल्या ह्या छातीच्या वर जायला नको आणि सघन लागवडीमध्ये आपल्याला जर चांगलं उत्पन्न घ्यायचं असेल तर आपण सघन लागवड तीन बाय एक या अंतरावर करणं गरजेचे आहे आणि आपलं कापसाचं उत्पन्न हे वाढवणं गरजेचं आहे. धन्यवाद.